Hello friends, welcome to New Knowledge Campus. M P S C गट ब गट क संयुक्त पूर्व परीक्षा या तयारीसाठी आपण General Science सामान्य विज्ञान या घटकाची पी वाय क्यू सेरीज आपण स्टार्ट केलेली आहे. M P S C Group C संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार बावीस मधची प्रश्नपत्रिका आज आपण बघणार आहोत, ज्याची एक्झाम झाली होती पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी. प्रश्न पहिला, कोणत्याही वाहनाचा वेग जाणून घेण्यासाठी डॅश डॅश वापरली जातात. First option eddy current, second option विद्युत प्रवाह, थर्ड ऑप्शन चुंबकीय प्रेरण मॅग्नेटिक इंडक्शन आणि फोर्थ ऑप्शन यापैकी नाही. योग्य उत्तर आहे एडी करंट, चक्राकार प्रवाह. काय असतात ही एडी करंट? तर जर आपण बघितलं तर आपण एखादा मॅग्नेट जर आपण घेतला आणि त्या मॅग्नेटमध्ये जर आपण एखादी कंडक्टिंग प्लेट आपण ठेवली की जी ॲल्युमिनियम किंवा कॉपर सारख्या मटेरियलची बनलेली आहे. आता जर आपण मॅग्नेट फिरवला तर त्या मॅग्नेट भोवतीचं चुंबकीय क्षेत्र सुद्धा काय होतं, बदलते. त्या मॅग्नेट भोवतीचे चुंबकीय क्षेत्र बदलते. जेव्हा ही मॅग्नेट भोवतीचे चुंबकीय क्षेत्र बदलणार तेव्हा त्यानुसार काय होणार, तर ह्या प्लेटमध्ये इलेक्ट्रिक करंट निर्माण होणार. या प्लेटमध्ये जो इलेक्ट्रिक करंट निर्माण होणार तो असा चक्राकार पद्धतीने तयार होणार आणि ह्या प्लेटमधला जो इलेक्ट्रिक करंट आहे तो असा चक्राकार पद्धतीने क्रिएट होतो इथे. आणि तो जो करंट असतो तो करंट काय करतो, तो तो करंट ह्या बाहेरच्या चुंबकीय क्षेत्रातील बदलाला विरोध करत असतो. आता ह्या बदलाच्या विरोधामुळे काय होतं, तर ह्या बदलाच्या विरोधामुळे तिथे हीट जनरेट होते आणि एनर्जीचा लॉस होत असतो. मग जेव्हा कंडक्टिंग प्लेटमध्ये हे चक्राकार प्रवाह निर्माण होतात तेव्हा त्यांना म्हटलं जातं एडी करंट्स. ह्या एडी करंट्समुळे हीट जनरेट होते आणि ऊर्जेचा लॉस होत असतो. पण ही एडी करंट्स आपण वापरू सुद्धा शकतो. तर कुठे कुठे वापरतो आपण एडी करंट्स? तर एडी करंट्स आपण स्पीडोमीटरमध्ये वापरतो, त्याचबरोबर इंडक्शन कुकरमध्ये आपण वापरतो, रेल्वे किंवा रोलर कोस्टर्स जे असतात त्यांच्या ब्रेकिंग सिस्टममध्ये सुद्धा याचा वापर केला जातो, मेटल डिटेक्टर्समध्ये याचा वापर केला जातो. आपण बघूयात की एडी करंट्स हे स्पीडोमीटरमध्ये कशा पद्धतीने वापरले जातात. तर चाकाला एक मॅग्नेट जोडलेलं असतं की जेवढ्या प्रमाणामध्ये जितक्या वेगाने चाक फिरणार तितक्या वेगाने हे मॅग्नेट फिरणार. हे मॅग्नेट फिरले की त्याच्या भोवतीचे चुंबकीय क्षेत्र बदलणार आणि त्यामुळे ही जी कंडक्टिंग प्लेट आहे यामध्ये एडी करंट्स निर्माण होणार. जितक्या वेगाने एडी करंट्स जितक्या वेगाने चाक फिरणार तितक्या वेगाने इथे एडी करंट्स तयार होणार आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये ह्या स्पीडोमीटरची निडल जी आहे ती काय होणार, डिफ्लेक्ट होणार, तिचं विचलन होणार किंवा ती तेवढी अधिक वळणार आणि यानुसार वाहनाचा वेग आपल्याला, स्पीड आपल्याला काय करता येतो, डिटेक्ट करता येतो. तर एडी करंटचा वापर करून आपण स्पीड डिटेक्ट करू शकतो. मी आधी सांगितलंय की एडी करंट्समुळे हीट निर्माण होते आणि त्यामुळे एनर्जीचा लॉस होतो. हे असं होऊ नये म्हणून ट्रान्सफॉर्मरमध्ये, मोटरमध्ये यामध्ये काय केलं जातं, तर जे लोखंडी कोर आहे, आतला मोटरचा जो लोखंडी भाग आहे त्याला पातळ पत्र्यांचा थर दिला जातो, लॅमिनेशन करून ते विभागलं जातं जेणेकरून एडी प्रवाह तिथले कमी होतील. आणि आधी सांगितल्याप्रमाणे एडी करंट्स कुठे कुठे वापरले जातात, तर रेल्वे व रोलर कोस्टरमधील ब्रेकिंग सिस्टममध्ये ती वापरली जातात. इंडक्शन कुकरमध्ये अन्न गरम करण्यासाठी त्याचा वापर होतो आणि मेटल डिटेक्टर्समध्ये धातू ओळखण्यासाठी सुद्धा एडी करंटचा वापर हा होत असतो. पुढचा प्रश्न आहे, सामान्य डोळा पंचवीस सेंटीमीटरपेक्षा जवळच्या वस्तू पाहू शकत नाही कारण? फर्स्ट ऑप्शन डोळ्याचे नाभीय अंतर पंचवीस सेंटीमीटर आहे. सेकंड ऑप्शन दृष्टीपटलाचे नेत्रभिंगापासूनचे अंतर पंचवीस सेंटीमीटर आहे. थर्ड ऑप्शन डोळा हा नेत्रभिंग व दृष्टीपटल यांच्यातील अंतर मर्यादेपेक्षा कमी करू शकत नाही. आणि फोर्थ ऑप्शन डोळा हा नाभीय अंतर मर्यादेपेक्षा कमी करू शकत नाही. आता हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे, पण आपण काही त्याच्या बेसिक डिटेल्स आपण बघूयात. सर्वात पहिलं तर डोळ्याचे नाभीय अंतर पंचवीस सेंटीमीटर असं म्हटलेलं आहे, हे चुकीचं आहे. डोळ्याच्या नेत्रभिंगाचे नाभीय अंतर फोकल लेंथ जर आपण घेतली तर ती फोकल लेंथ आहे वन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर ते वन पॉईंट सेवन सेंटीमीटर, एक पॉईंट पाच ते एक पॉईंट सात सेंटीमीटर इतकी साधारण काय असते डोळ्याच्या नेत्रभिंगाचे नाभी अंतर असते. ठीक आहे. दृष्टीपटलाचे नेत्रभिंगापासूनचे अंतर पंचवीस सेंटीमीटर आहे नाही. जर आपण हा नेत्रभिंग असा घेतला, इथून आपला डोळ्याचा भाग आहे असा आणि इथे आहे दृष्टीपटल, या दोघांमधलं जर अंतर आपण बघितलं तर ते जे अंतर असतं तेच फोकल लेंथ सारखं असतं आणि त्यामुळे ते नक्कीच ते पंचवीस सेंटीमीटर नाहीये. टोटल डोळ्याचा व्यासच हा टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर असतो, त्यामुळे हे विधान सुद्धा काय आहे, चुकीचे आहे. आणि त्यामुळे जर आपण बघितलं तर हे दोन्ही विधानं चुकीची येत आहेत. त्यानंतर प्रश्न असतो की डोळा नेत्र भिंग व दृष्टीपटल यातील अंतर मर्यादेपेक्षा कमी करू शकत नाही, तर ते काही बाबतीत कमी होतं जेव्हा तो आजार निर्माण होतो निकट दृष्टीच्या किंवा दूरदृष्टीच्या स्वरूप स्वरूपामध्ये. आणि एक महत्वाची थिंग इथे की minimum distance for distinct vision जर आपण घेतलं, सुस्पष्ट दृष्टीचे कमीत कमी अंतर जर आपण घेतलं तर ते सामान्य व्यक्तीसाठी किती असते, पंचवीस सेंटीमीटर असते. आयोगाने हा प्रश्न कॅन्सल केलेला आहे, पण आपण ऍटलीस्ट बेसिक काही डिटेल्स इथे घेतलेले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा जेव्हा ध्वनीचा स्रोत आणि निरीक्षक यांच्यात सापेक्ष गती असते तेव्हा स्रोताद्वारे उत्सर्जित होणाऱ्या ध्वनीच्या वारंवारतेत आणि निरीक्षकाद्वारे ऐकल्या जाणाऱ्या ध्वनीच्या वारंवारतेत बदल दिसून येतो, याला डॅश डॅश म्हणतात. ऑप्शन्स आहे हायगेन्सचा प्रभाव, जूल्स जूल्सचा प्रभाव, थर्ड ऑप्शन डॉपलरचा प्रभाव आणि फोर्थ ऑप्शन रमनचा प्रभाव. योग्य उत्तर आहे थर्ड ऑप्शन डॉपलरचा प्रभाव. काय होतं तर जेव्हा ध्वनीचा स्रोत आणि ऑब्झर्वर यांच्यामधलं अंतर जर आपण विचारात घेतलं तर जर, जर ह्यापैकी कोणीही मूव्ह करत असेल आणि यांच्यामधील अंतर जर कमी होत असेल, ध्वनीचा स्रोत जसजसा जवळ येत जाणार तसतशी त्यातून निर्माण होणारी जी तरंग असणार त्यांची इंटेन्सिटी वाढत जाणार आणि त्यामुळे आवाज वाढत जाणार. मग ध्वनीचा स्रोत जसा जसा जवळ येत जातो तशी तशी ध्वनीची तीव्रता वाढत जाते आणि ध्वनीचा स्रोत जसा दूर जातो तशी ध्वनीची तीव्रता कमी कमी होत जाते. As a source of sound move closer, Intensity of sound increases and move further, intensity of sound decreases. यालाच डॉपलरचा परिणाम असं म्हटलं जातं. हायगेन्सचा जो प्रभाव आहे तो वेव्ह फ्रंट प्रोपॅगेशन संबंधी आहे. जूल्सचा प्रभाव एखाद्या कंडक्टिंग मटेरियलमध्ये जी हीट निर्माण होते त्या संबंधी आहे आणि रमनचा परिणाम हा स्कॅटरिंग ऑफ लाईट या संबंधी आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य जपानमधील मिनामाटा साथीच्या रोगासाठी कारणीभूत होते? ऑप्शन्स आहे एक ए यू म्हणजे गोल्ड, दोन पी टी म्हणजे प्लॅटिनम, थर्ड ए जी म्हणजे सिल्वर आणि फोर्थ एच जी म्हणजे मर्क्युरी. योग्य उत्तर आहे मर्क्युरी. जपानमधील मिनामाटा नावाच्या खाडीमध्ये एका कंपनीने मिथाईल मर्क्युरी नावाचं विषारी पॉयझनस जे कंपाऊंड होतं ते सोडलं आणि ह्या मर-, मिथाईल मर्क्युरी जे आहे ते त्या पाण्यामध्ये आणि त्याचबरोबर तिथे असणाऱ्या सजीवांमध्ये म्हणजे माशांमध्ये, शंखशिंपल्यांमध्ये काय झालं, साचलं गेलं, ज्याला बायो अक्युम्युलेशन असे म्हणतात. आता हे बायो अक्युम्युलेशन असलेले मासे, शंखशिंपले असे प्राणी, समुद्री अन्न तिथल्या असणाऱ्या स्थानिक लोकांनी ग्रहण केले. असं अन्न ग्रहण केल्यामुळे त्या लोकांच्या शरीरामध्ये ह्या मर्क्युरीमुळे हानी दिसून आली की ज्यामध्ये, अ, मसल्स वीक होणं, स्नायू दुर्बल होणं, विजन आणि श-, ऐकण्याची जी क्षमता आहे, दृष्टी आणि ऐकण्याची क्षमता आहे ती कमी होणं, त्याचबरोबर शरीराला बधिरपणा, नंबनेस जाणवणं, अशा काही थिंग्स दिसून आल्या. त्याचबरोबर काही डिफॉर्मिटीज दिसून आल्या आणि अगदी कुणा कुणाला ते फेटल सुद्धा, अ, ठरले. तर मिनामाटा आजार जो आहे तो मर्क्युरी पॉयझनिंगमुळे होत असतो. पुढचा प्रश्न आहे, फॉस्फरस पेंटाक्लोराइड रेणू डॅश डॅश संकरणाने तयार होतो. Phosphorus pentachloride form by dash dash hybridization. Hybridization शब्द व्यवस्थितपणे आठवण ठेवा. ऑप्शन्स आहेत, फर्स्ट ऑप्शन आहे S P two D, second option आहे S P two D two, third option आहे S P three D two आणि फोर्थ ऑप्शन आहे एस पी थ्री डी. योग्य उत्तर आहे S P three D. Phosphorus pentachloride, phosphorus जर आपण घेतला तर फॉस्फरसचा अणुअंक आहे पंधरा. याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन येतं one S two, two S two, two P six, three S two, three P three. आता हे ग्राउंड स्टेटचं फॉस्फरसचं काय इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे. पण जर आपण फॉस्फरसला एक्सायटेड स्टेटला जर आपण बघितलं तर एक्सायटेड स्टेटमध्ये हा जो थ्री एस टू जो आहे या थ्री एस टू मधला एक इलेक्ट्रॉन पुढे शिफ्ट होतो आणि तो जातो थ्री डी मध्ये. म्हणजे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय होतं तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन होतंय आता one S two, two S two, two P six, पण इथे मात्र चेंज आहे three S one, three P three आणि थ्री डी वन, म्हणजे एक इलेक्ट्रॉन डी मध्ये गेला. आता फॉस्फरस हा पाच क्लोरीन अणूंशी काय करतो? हायब्रिडायझेशन बंध तयार करतो. आणि ह्या पाच क्लोरीन अणूंशी बंध तयार करताना एक इलेक्ट्रॉन त्याचा या इथे बाइंड होणार आहे, तीन इलेक्ट्रॉन इथे आणि एक इलेक्ट्रॉन इथे. जर त्यानुसार जर बघितलं तर एस मध्ये एक इलेक्ट्रॉन, पी मध्ये तीन इलेक्ट्रॉन आणि डी मध्ये एक electron, S P three D hybridization आपल्याला बघायला मिळतं. तर फॉस्फरस पेंटाक्लोराइडमध्ये एस पी थ्री हायब्रिडायझेशन असते. यामध्ये जर आपण बघितलं तर अशा पद्धतीचा हा रेणू तयार होतोय. या रेणूमध्ये जर आपण बघितलं तर हा सेंट्रल फॉस्फरस ॲटम जो आहे हा या तीन क्लोरीन ॲटमशी जोडला गेलेला आहे. इक्वेटोरियल बंध त्याला म्हटलं जातं, ज्यामध्ये प्रत्येक दोन क्लोरीनमध्ये एकशे वीस डिग्रीचं काय आहे, कोन आहे आणि दोन ॲक्सियल बंध असतात, एक वरती आणि एक खाली. तर ह्यामध्ये जर आपण बघितलं तर इक्वेटोरियल आणि ॲक्सियल मध्ये नाईन्टी डिग्रीचा कोन असतो. पुढचा प्रश्न, जर संयुजा कक्षेत एकच इलेक्ट्रॉन असणाऱ्या मूलद्रव्यात क्वांटम क्रमांकाचा संच N equal to two, L equal to zero, M equal to zero, S equal to plus one half असेल तर ते मूलद्रव्य डॅश डॅश असेल. ऑप्शन्स आहे first option lithium, second option beryllium, third option boron आणि फोर्थ ऑप्शन हायड्रोजन. आता योग्य उत्तर आहे लिथियम, पण त्याआधीही आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की क्वांटम नंबर्स काय असतात. तर जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावला, रुदरफोर्ड यांनी केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन्स असतात असं आपल्याला सांगितलं, नील्स बोहर यांनी केंद्रकाभोवती निश्चित कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन्स असतात हे आपल्याला सांगितले आणि नील्स बोहर मॉडेल हे हायड्रोजन व्यतिरिक्त इतर मोठ्या मूलद्रव्यांना ॲटम्सला ते लागू होत नव्हते. त्याचबरोबर नंतर आपल्याला हायझेनबर्ग अनसर्टन्टी प्रिन्सिपल बाबत कळालं की आपण एकाच वेळी इलेक्ट्रॉनची योग्य अशी पोझिशन आणि वेग निश्चितपणे काढू शकत नाही. त्यानंतर आपल्याला श्रॉडिंजर यांनी एक इक्वेशन दिलं आणि त्यामध्ये आपल्याला कळतं की इलेक्ट्रॉन हे अणूच्या केंद्रकाभोवती एका क्लाउडमध्ये आहेत आणि आपण एक्झॅक्टली ते इलेक्ट्रॉन्स कुठे असू शकतात याच्या शक्यता नोंदवू शकतो आणि त्या शक्यता नोंदवण्यासाठी क्वांटम मेकॅनिकल मॉडेल आले. आता हे क्वांटम मेकॅनिकल मॉडेल जे आहे यामध्ये अशा काही नंबर्स दिलेले आहे की ज्यामध्ये आपण इलेक्ट्रॉन्स नक्की कुठे असू शकतो हे सांगू शकतो. तर त्यामध्ये क्वांटम नंबर्स आहे. पहिला क्वांटम नंबर आहे प्रिन्सिपल क्वांटम नंबर, जो स्मॉल एन ने दर्शवला जात असतो. प्रिन्सिपल क्वांटम नंबर म्हणजे काय असतं तर एनर्जी लेवल किंवा शेल असतात. ज्या पद्धतीने आपण K L M N shell ज्या घेतो तर ते एनर्जी लेवल किंवा शेल असतात. ठीक आहे. दुसरा असतो अझिमुथल क्वांटम नंबर, जो एल स्मॉल एल ने दर्शवला जातो आणि याला सब शेल किंवा ऑर्बिटल शेप असं म्हटलं जातं.
याचा नंबर हा झिरो पासून तर एन मायनस वन, म्हणजेच जर आपण घेतलं तर जर झिरो नंबर असेल, एल ची व्हॅल्यू जर झिरो असेल तर ते एस ऑर्बिट असेल किंवा एस सबशेल असेल. जर एल ची व्हॅल्यू एक असेल तर ते पी ऑर्बिट असेल. जर एल ची व्हॅल्यू टू असेल तर ते डी ऑर्बिट असेल आणि एल ची व्हॅल्यू जर तीन असेल तर ते एफ ऑर्बिट असेल. ठीक, क्वांटम नंबर जो स्मॉल एम ने दर्शवला जातो आणि ज्यामध्ये ऑर्बिटलचं ओरिएंटेशन सांगितलं जात असतं. याची व्हॅल्यू जी आपण बघितली तर ती मायनस वन, झिरो आणि प्लस वन या स्वरूपात असते. पुढचा असतो स्पिन क्वांटम नंबर. हा इलेक्ट्रॉनच्या स्पिनची डायरेक्शन सांगतो. याचा व्हॅल्यू ही प्लस वन हाफ असते किंवा मायनस वन हाफ असते. आता जर आपण बघितलं तर आपल्याला काय दिलेलं आहे? आपल्याला दिलेला आहे क्वांटम नंबरचा संच N equal to two. N equal to two म्हणजे काय झालं आहे, बरोबर? दुसरी एनर्जी लेवल आहे. दुसरी एनर्जी लेवल असेल तर हायड्रोजन तर इथे ऑप्शन ठरतच नाहीये. ठीक आहे, आहे झिरो. एल ची व्हॅल्यू झिरो दिलेली आहे म्हणजे हे एस ऑर्बिट आहे, हे एस ऑर्बिट आहे. एम ची व्हॅल्यू काय दिलेली आहे? एम ची व्हॅल्यू दिलेली आहे झिरो आणि एस ची व्हॅल्यू दिलेली आहे प्लस वन हाफ. त्यानुसार जर आपण घेतलं तर हे सेकंड शेलमध्ये आहे, ऑर्बिटल एस ऑर्बिटल आहे, एकच इलेक्ट्रॉन आहे याच्या बाह्यतम कक्षेमध्ये, कारण संयुजा एक आहे असं सांगितलेलं आहे, एकच इलेक्ट्रॉन आहे आणि only one orbital in S subshell झाला इथे आणि इलेक्ट्रॉन हा अपवर्ड स्पिन मध्ये आहे आणि म्हणून त्यानुसार जर आपण बघितलं तर आणि म्हणून लिथियम हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. एका बाजूला सजीवांचे गट दिलेले आहे तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या वैशिष्ट्ये दिलेली आहेत. एक गट घेऊयात आपण, गट ए, सॅलामेंडर, बदक चोचा, जळू आणि पॅरामेशियम. तर समोर दिलेला आहे गट ब, शीतरक्ती, सँग्विवोर्स, असममित आणि अंडज सस्तन प्राणी. आता जर आपण बघितलं तर सॅलामेंडर, सॅलामेंडर हा एक अँफिबियन आहे आणि हा अँफिबियन कसा आहे तर तो शीतरक्त आहे, म्हणजे तो स्वतःच्या शरीराचे तापमान नियंत्रित करू शकत नाही, तर तो शीतरक्त आहे. म्हणजे ए साठी ऑप्शन वन असलेला जोडी आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, बर. त्यानंतर बदक चोचा काय आहे तर बदक चोचा प्लॅटी डकबिल प्लॅटिपस जर आपण घेतला तर डकबिल प्लॅटिपस हा अंडज सस्तन प्राणी आहे, एग लेईंग मॅमल आहे. त्यानंतर जळू जर आपण घेतला तर जळू हा सँग्विवोर आहे आणि पॅरामेशियम हा असममित आहे. यानुसार जर आपण बघितलं तर ऑप्शन क्रमांक दोन हा काय येतोय इथे, करेक्ट ऑप्शन येतोय. बघा सॅलामेंडर, सॅलामेंडर काय शीतरक्त प्राणी आहे की जो स्वतःच्या शरीराचे तापमान काय करू शकत नाही, रेग्युलेट करू शकत नाही. नॉर्मली फक्त एव्स पक्षीवर्ग आणि मॅमल्स सस्तन प्राणी हेच वॉर्म ब्लडेड आहे, बाकी सर्व प्राणी जे आहेत ते शीतरक्ती प्राणी आहे.
कोल्ड ब्लडेड ॲनिमल्स आहेत. डकबिल प्लॅटिपस जर आपण घेतलं तर हा एग लेईंग मॅमल आहे. याच प्रकारामध्ये आपल्याला स्पायनी अँटीटर पण मिळतो. त्यानंतर आहे जळू सँग्विवोर्स. सँग्विवोर्स म्हणजे काय, तर तो रक्तावरती फीड करतो म्हणून त्याला सँग्विवोर्स असं म्हटलं जातं. आणि पॅरामेशियम हा असममित आहे. जर आपण बघितलं तर पॅरामेशियम आपण अशा पद्धतीने स्लीपर शेप काढतो, पण एका बाजूला असा ग्रू असतो, एक खोलगट भाग असतो आणि त्यामुळे हा असममित असिमेट्रिकल आहे. पुढचा प्रश्न, हेट्रोनेरिस मध्ये उत्तरवर्ती भागात जननग्रंथी विकसित होतात, त्या जननग्रंथी खंडास डॅश डॅश म्हणतात. First option epitoke, second option atoke, third option heterogeny, fourth option metaboly. योग्य उत्तर आहे इपिटोके. आता हे जे हेट्रोनेरिस जे आहेत हे एक प्रकारची गोम आहे, समुद्री गोम आहे, पॉलिकायटा प्रकारातला हा एक वर्म म्हणता येईल आपल्याला. आता यामध्ये जर आपण बघितलं तर याचा जो सुरुवातीचा भाग जो असतो, ह्या ज्या सेगमेंट्स असतात या असेक्सुअल प्रकारातल्या असतात, तर जो नंतरचा पोस्टेरियर पार्ट असतो हा सेकंडरी डेव्हलपमेंट यामध्ये दिसून येते, गोनाड्सची डेव्हलपमेंट आपल्याला यामध्ये दिसून येते आणि तो जो भाग आहे त्याला इपिटोक रिजन असं म्हटलं जातं. तर epitoke gonad bearing reproductive segments in polychaetes असतं, तर अटोक हे नॉन रिप्रोडक्टिव्ह अँटेरियर पार्ट. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मासा ऑस्टिकथाईज वर्गातील आहे? ऑप्शन्स आहे first option shark, second option आहे स्टिंगरे, थर्ड ऑप्शन आहे कटला आणि फोर्थ ऑप्शन आहे इलेक्ट्रिक रे. तर जर आपण बघितलं तर योग्य उत्तर आहे कटला. माशांमध्ये दोन प्रकारचे मासे मुख्यतः येतात, एक असतात बोनी फिशेस आणि दुसरे असतात कॉन्ड्रियोक्थिस म्हणजेच बोन्स नसणारे कास्ती असणारे मासे. बोनी फिशेस जे असतात त्यांना ऑक्स्टिओथाइस असं म्हटलं जातं, तर कास्ती असणाऱ्यांना कॉन्ड्रिक्थाइक्स असं म्हटलं जातं. बोनी फिशेस जे असतात त्यांचा सांगाडा स्केलेटन जर आपण घेतलं तर तो हाडांचा बनलेला असतो, तर कॉन्ड्रियोक्थिसमध्ये तो कास्तींचा बनलेला असतो. यामध्ये जर आपण बघितलं तर यांच्यामध्ये जे आकार जर आपण घेतला माशाचा आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर यावरती जे कल्ले आहेत यावरती एक कव्हरिंग असतं, त्याला ऑपरकुलम असं म्हटलं जातं, जे कास्ती असणाऱ्यांमध्ये नसतात, त्यांचे गिल्स उघडे असतात. त्या व्यतिरिक्त या बोनी फिशेसमध्ये हा जो टेलफिन आहे हा सममित असतो, म्हणजे दोन्हीकडे तो सारखा आहे, तर म्हणून त्याला होमोसेर्कल असं म्हटलं जातं. तर जे शार्क प्रकारातले मासे आहेत त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर हा असममित असतो, हेटेरोसेर्कल असं त्याला म्हटलं जाईल. त्यानंतर यांच्यामध्ये जी खवली असतात ती खवले ही मोठी असतात, दृश्य स्वरूपातील असतात आणि गुळगुळीत असतात. तर शार्क प्रकारातल्या माशांमध्ये जी खवली असतात ती दातांसारखी कठीण खवले असतात, त्याला प्लॅकॉइड स्केल्स असं म्हटलं जातं. एक्झाम्पल जर आपण घेतलं तर बोनी फिशेसमध्ये रोहू, कटला, ट्युना, हेरिंग असे प्रकार येतात. तर कास्ती असणाऱ्या माशांमध्ये शार्क, रे, स्केट आणि डॉगफिश इत्यादी येतात.
पुढचा प्रश्न आहे, कडुलिंबामध्ये डॅश डॅश नावाचे कीटकनाशक असते. A D D T, B azadirachtin, C aldrin आणि डी बी एच सी. वरीलपैकी कोणता पर्याय किंवा पर्याय बरोबर आहेत? ऑप्शन्स आहे एक ए आणि बी फक्त, दोन बी फक्त, तीन सी फक्त, चार सी आणि डी फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बी फक्त. कीटकनाशक जर आपण घेतलं कडुलिंबामधलं तर ते ॲझाडिरेक्टिन असतं. कडुलिंबाचं बायोलॉजिकल नेम जर आपण घेतलं तर ॲझाडिरेक्टा इंडिका आहे आणि त्यामध्ये ॲझाडिरेक्टिन म्हणजे C thirty five H forty four O sixteen नावाचे नैसर्गिक कीटकनाशक असते. D D T, aldrin, B H C हे जर आपण घेतले तर हे रासायनिक कीटकनाशके आहेत आणि ती कडुलिंबामध्ये नसतात. ॲझाडिरेक्टिन हे कडुलिंबाच्या बियांमधून मिळणारे एक बायोॲक्टिव्ह कंपाऊंड आहे जे सेंद्रिय शेतीसाठी उपयुक्त ठरते ठरते. पांढरी माशी, अळी, थ्रिप्स यांसारख्या कीटकांवरती हे ॲझाडिरेक्टिन हे प्रभावी ठरते आणि त्याचबरोबर ते पर्यावरणपूरकही आहे आणि बायोडिग्रेडेबल जैव विघटनशील सुद्धा आहे. पुढचा प्रश्न, फळ उत्पन्न न करणाऱ्या झाडाला काय म्हणतात? ए अकार्यक्षम, बी उपजाऊ, सी ॲपोकार्पस, डी पार्थिनोकार्पस. वरीलपैकी कोणता पर्याय किंवा पर्याय बरोबर आहेत? फर्स्ट ऑप्शन ए फक्त, सेकंड ऑप्शन ए आणि बी फक्त, थर्ड ऑप्शन बी आणि सी फक्त, फोर्थ ऑप्शन डी फक्त. जर आपण बघितलं तर फळ उत्पन्न न करणारा ज वनस्पती असते त्याला अकार्पस असं म्हटलं जातं. अकार्पस जर आपण घेतलं तर अकार्पस ह्या फक्त ए म्हणजे पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. जी वनस्पती फळ उत्पन्न करत नाही तिला अकार्पस असं म्हटलं जाते. ज्या फुलात कार्पस स्वतंत्र असतात त्याला अपोकार्पस असं म्हणतात. आता फलनाशिवाय जे बी तयार झालेलं असतं, फळ तयार झालेलं असतं त्याला पार्थिनोकार्पस असं म्हटलं जातं. तर असे जे असतात त्याला सीडलेस बनाना, सीडलेस ग्रेप्स वगैरे हे जे असतात हे पार्थिनोकार्पस प्रकारातील असतात. फलनाशिवाय ही फळं तयार होतात. त्यानंतर पुढील विधानांचा विचार करा. विधान ए, बॅसिलस थुरेंजेन्सिस हे एक मायक्रोबियल कीटकनाशक आहे. विधान दोन, बेव्हरिया बॅसियाना ही बुरशी कीटकनाशक म्हणून वापरली जाते. पर्यायी उत्तरं दिलेली आहेत. ऑप्शन एक, विधान एक बरोबर आणि विधान दोन चूक आहे. ऑप्शन टू, विधान एक चूक आहे आणि विधान दोन हे बरोबर आहे. तीन, दोन्ही विधाने चूक आहेत आणि चार, दोन्ही विधाने बरोबर आहेत. तर ही दोन्ही विधाने बरोबर आहेत. बॅसिलस थुरेंजेन्सिस हा जो सॉइल बॅक्टेरिया आहे या सॉइल बॅक्टेरियामधून क्रे नावाचा एक जीन हा कॉटनमध्ये टाकला गेला आणि त्यामुळे कॉटन हे बीटी कॉटन तयार झालं. हे क्रे जे प्रथिन आहे हे क्रे प्रथिन लेपिडोप्टेरा प्रकारातल्या आळ्यांच्या अल्कलाईन अशा इंटेस्टाईनमध्ये हानी पोहोचवतं आणि त्या अळ्या त्यामुळे नष्ट होतात. मग बीटी कापूस, बीटी ब्रिंजल हे जे आहेत हे बॅसिलस थुरिंजेन्सिस नावाच्या बॅक्टेरियापासून तयार करण्यात आलेले असे जी एम ओ आहे. त्यानंतर बेव्हेरिया बॅसियाना जर आपण घेतलं तर हे फंगल कीटकनाशक आहे. हे एखाद्या कीटकाच्या अंगावरती हे फंगस वाढतं, कीटकाच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि त्याला मारते. पुढचा प्रश्न, मलेरिया या आजारावर प्रभावी लस निर्माण करण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे कारण? फर्स्ट ऑप्शन, प्लाझ्मोडियम हा पेशींमध्ये रोगप्रतिकारक प्रक्रियेपासून लपलेल्या अवस्थेत असतो. सेकंड ऑप्शन, प्लाझ्मोडियम हा पृष्ठभागावरचे प्रथिने बदलतो. थर्ड ऑप्शन, प्लाझ्मोडियमला जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी दोन यजमान लागतात. फोर्थ ऑप्शन, एक आणि दोन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजे एक आणि दोन. की प्लाझ्मोडियम जर आपण घेतला तर प्लाझ्मोडियम आपल्या शरीरामध्ये यकृतातल्या पेशींमध्ये असतो आणि त्याचबरोबर लाल रक्तपेशींमध्ये असतो आणि त्यामुळे तो नक्कीच काय होतो तर आपली जी इम्युनिटी सिस्टम असते, प्रतिकार क्षमता असते, त्या त्यातल्या पेशींना तो सहजपणे दिसत नाही किंवा सहजपणे त्याला नष्ट करता येत नाही. प्लाझ्मोडियम त्याच्या पृष्ठभागावरील प्रथिनांचे स्वरूप सतत बदलत असतो. अँटीजेनिक व्हेरिएशन्स त्याच्यामध्ये दिसून येतात आणि त्यामुळे त्याची ओळख पटवणं हेही अवघड जात असतं. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकार क्षमता ही तितक्या सहजपणे त्याच्यावरती प्रभावी ठरू शकत नाही. प्लाझ्मोडियमच्या लाईफ सायकलमध्ये दोन होस्ट आहे, ह्युमन आणि डास. पण जर आपण व्हॅक्सिन्सच्या बाबत घेतलं तर व्हॅक्सिन्स ही आपल्या ह्युमन्सच्या शरीरातील प्रक्रियेवरती कार्य करत असते आणि त्यामुळे जो थर्ड ऑप्शन आहे तो व्हॅक्सिन्सच्या विकासातील मुख्य अडथळा म्हणता येत नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पांढऱ्या रक्तपेशींची टक्केवारी निरोगी मनुष्याच्या रक्तामध्ये सर्वात कमी असते? ऑप्शन्स आहे लिम्फोसाइट, मोनोसाइट, इओसिनोफिल्स आणि बेसोफिल्स. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच बेसोफिल्स. बेसोफिल्स हे सर्वात कमी असणाऱ्या अशा व्हाईट ब्लड सेल्स आहेत. बेसोफिल्स या पांढऱ्या रक्तपेशींचे प्रमाण जर आपण घेतले तर मुळात ते लेस दॅन वन पर्सेंट असते. मुळात पांढऱ्या रक्तपेशीच रक्तामध्ये एक टक्क्यांपर्यंतच असतात. यामध्ये जर आपण बघितलं तर पांढऱ्या रक्तपेशींचे पाच प्रकार आहे, न्यूट्रोफिल्स, लिम्फोसाइट्स, मोनोसाइट्स, इओसिनोफिल्स आणि बेसोफिल्स. न्यूट्रोफिल्स या सर्वात जास्त संख्येने असतात, जवळजवळ पंचावन्न ते सत्तर टक्के, आणि बेसोफिल्स या सर्वात कमी संख्येने असतात. डब्ल्यू बी सीज ह्या आपल्या शरीराला प्रतिकार क्षमता देणाऱ्या अशा पेशी आहेत. पुढचा प्रश्न, इन्सुलिन रक्तातील साखरेचे प्रमाण कसे कमी करते? ए, रक्तातील साखर शोषून घेऊन, बी, ग्लायकोजन तयार करून, सी, प्रथिन संश्लेषण करून आणि डी, चरबीची साठवण करून.
पर्यायी उत्तरे आहेत एक ए आणि बी, दोन बी आणि डी, तीन ए आणि सी, चार ए बी सी आणि डी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. इन्सुलिन हे स्वादुपिंडामार्फत तयार झालेले हार्मोन आहे, संप्रेरक आहे. हे रक्तातील शर्करेचे प्रमाण कमी राखत असते आणि त्यासाठी इन्सुलिन काय करते, तर इन्सुलिन सर्वात पहिलं तर पेशींमध्ये ग्लुकोज प्रवेश करण्यास मदत करते, promote glucose uptake in cell. Then त्यानंतर काय करते ते ग्लायकोजन तयार करण्यासाठी पेशीला मदत करते, की यकृत आणि स्नायूंमध्ये ग्लुकोजचे रूपांतर ग्लायकोजनमध्ये होण्यास मदत करते. प्रथिन संश्लेषण करणे, तर पेशींमध्ये प्रथिन तयार करण्याची क्रिया वाढवते, enhance protein synthesis in cell. त्यानंतर चरबीची साठवणूक करणे, अतिरिक्त ग्लुकोज चरबीमध्ये रूपांतरित करणे आणि ह्या सगळ्या मदतीन ह्या सर्व गोष्टींमुळे रक्तातील शर्करेचे प्रमाण काय होत असते, कमी होत असते. यासारख्याच क्वेश्चन्ससाठी, माहितीसाठी आणि एमसीक्यू सिरीजसाठी लाईक करा, शेअर करा न्यू नॉलेज कॅम्पसला.